कसं काय मंडळी, बरं चाललंय ना? कोल्हापूर म्हटलं की आठवतो तो रंकाळा आणि दुसरं म्हणजे तांबडा पांढरा. चला तर मग घेऊया बनवायला Kolhapuri Special Chicken रस्सा आणि पांढरा रस्सा, आणि तो पण एकदम झणझणीत बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य खोबरं, कांदा, लसूण आणि धने. मी काय केलंय, चिकन स्वच्छ पाण्याने धुवून आणले. आता आपण त्याला मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. त्यामध्ये टाकणार आहोत 4 चमचे धना पावडर, थोडीशी हळद पावडर आणि मीठ. मीठ वापरताना जाडं मीठ वापरायचं आहे. जाड्या मिठाने चिकन व्यवस्थित मॅरिनेट होतं, चव पण खूप छान येते. इथे आपण 1 किलो चिकन बनवणार आहोत. आता हे सर्व मसाले व्यवस्थित असे चिकनला चोळून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मसाले सगळीकडे चिकनला लागले गेले पाहिजे. चिकन मॅरिनेट व्हायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपण आधी मॅरिनेट करायला ठेवू आणि त्यानंतर मसाले भाजून घेऊ. आता यावर झाकण ठेवून 5 मिनिट बाजूला ठेवून देऊया. चला आता सर्व मसाले भाजून घेऊ. मसाले भाजताना कांदा, खोबरं आणि धने भाजून घ्यायचे आहे. कांदा बघा, हे अशा पद्धतीने काळा करायचा आहे, त्याने रस्सा खूप छान होतो. आता कढईमध्ये तेल घालून चिकन शिजायला ठेवून देऊया. चला आता मी तुम्हाला दाखवते पांढरा रस्सा कसा बनतो ते. आता आपण चिकन तेलामध्ये थोडा वेळ परतून घेणार आहोत. त्याने काय होतं की चिकनचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. खरं खरं सांगा, चिकन बघून कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं? पण अजून चिकन बनायचं बाकी आहे, मग काय विषयच नाही. साधारण आपण हे 5 मिनिट तेलामध्ये परतवून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला किती पांढरा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाका. चिकन इथे आपण 70 ते 80% शिजून घेणार आहोत, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त वापरा. चिकन शिजायला पाणी थोडंसं जास्तच लागतं. आता याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण झाकण ठेवून देऊया. मधी मधी चेक करत राहायचं आहे की चिकन शिजलंय की नाही. चला तुम्हाला आज एक ट्रिक शिकवते, चिकन शिजलंय की नाही हे कसं ओळखायचं. चिकन शिजल्यावर काय होतं की हाडापासून चिकन असं वेगळं व्हायला सुरुवात होते. काही काही गृहिणी चिकन खात नाही, पण त्या बनवतात आणि हात लावत नाही ना, त्यांच्यासाठी ही छान आयडिया आहे. बघा, आपलं चिकन 70 ते 80% शिजून रेडी आहे. हे जे पाणी दिसतंय तर हे पाणी नाही आहे, हा आहे आपला पांढरा रस्सा. ज्याला आवडत असेल त्यांनी या खायला गरम गरम. आता हे सर्व चिकन आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे.
या चिकनमधून पांढरा रस्सा वेगळा करून घ्यायचा आहे. चला तर मग आता आपण काळ्या रश्श्याची तयारी करूया. ज्या कढईमध्ये चिकन शिजवून घेतलं होतं त्याच कढईमध्ये मसाला परतवून घ्यायचा आहे. जास्त भांडे काही काढायचे नाही, नंतर घासायला पण खूप कंटाळा येतो. मगाशी दाखवलेला मसाला मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता तो तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतवून घेऊ. कोल्हापुरी चिकन बनवताना खडे मसाले जास्त प्रमाणात वापरत नाही, त्यासाठी स्पेशल कोल्हापुरी चिकन मसाला भेटतो, तोच वापरायचा आहे. हा मसाला परतवताना घाई करायची नाही आहे, व्यवस्थित लो फ्लेमवर परतवत राहायचं आहे. तेल सुटेपर्यंत परतवत राहायचं. बघा, मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झालेलीच आहे. या मसाल्यामध्ये आपण ड्राय मसाले अजून ॲड नाही केलेले, तरी पण मसाल्याचा रंग बघा किती छान दिसतोय. आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये टाकूया मिरची पावडर, थोडीशी हळद पावडर, स्पेशल kolhapuri chikan मसाला. मिरची पावडर वापरताना थोडीशी जास्तच वापरा, कारण की आपण कोल्हापुरी चिकन बनवतोय. आता टाकूया कोल्हापुरी तरी ग्रेव्ही मसाला. या मसाल्याने काय होतं, तरी खूप छान येते आणि कोल्हापूर म्हटलं की तरीचा विषयच नाही, तरीशिवाय जेवणच नाही. आता व्यवस्थित मसाले मिक्स करून घेऊ. आता पुन्हा तेल सुटेपर्यंत 3 ते 4 मिनिट परतवत राहू. लक्षात असू द्या, गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. माझ्याकडनं मिरची पावडर थोडीशी कमीच झाली होती, त्यामुळे मी आणखी थोडीशी मिरची पावडर ॲड केली. आपण अजून भरपूर कोल्हापुरी स्पेशल रेसिपी बनवणार आहोत, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन ऑन करा. त्याने काय होईल, मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल, त्यामुळे तुमचा एकही व्हिडिओ मिस नाही होणार. मी कोल्हापुरी मिसळची रेसिपी टाकली होती, ती तुम्ही बघितलीच असेल. ती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपला मसाला रेडी आहे. यामध्ये आपण चिकन टाकून घेणार आहोत. सगळं चिकन टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुमच्या लक्षात आहे ना, चिकन आपण 70% शिजवून घेतलं होतं. आता ह्या रश्श्यामध्ये आपण उरलेलं चिकन शिजवून घेणार आहोत. याने काय होईल, रश्श्याला पण चिकनची चव उतरल. आता आपण व्यवस्थित चिकन मिक्स करून घेऊया. तुम्ही विचार करत असाल की आज काय स्पेशल बेत आहे माझ्या घरी, पण मला एका दादाची कमेंट आली होती की ताई स्पेशल झणझणीत कोल्हापुरी चिकन बनव. खास त्याच्या आग्रहास्तव मी ही रेसिपी अपलोड करते. आणि तुम्हालाही काही नवीन नवीन रेसिपी पाहिजे असेल तर मला खाली कमेंट करून नक्की सांगा, मी बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. प्रयत्न म्हणण्यापेक्षा बनवीलच बनवील. चिकनमध्ये मसाला व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण पाणी टाकून घेऊया. असं काही गरजेचंच नाही की कोमट आणि गरमच पाणी पाहिजे, तुम्ही थंड पाणी पण टाकू शकता.
तुम्हाला किती प्रमाणात रस्सा पाहिजे त्या प्रमाणात पाणी टाकून घ्या. तुम्ही बघा, अजून उकळी पण नाही आली मसाल्याला, तरी पण तर्री यायला सुरुवात झाली. आता आपण 10 ते 15 मिनिट चिकन शिजून घेणार आहोत. आता यामध्ये जाणार आहे एक सिक्रेट इन्ग्रेडियंट. ते काय आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. त्याला आमच्या इकडे येसूर बोलतात. येसूर म्हणजे काय की डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भाजून कोरडंच असं मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं. थोडंसं रवाळ रवाळ पीठ करून घ्यायचं. हा येसूर उकळीमध्ये टाकला की रश्श्याला कन्सिस्टन्सी खूप छान येते. मी काय करते, प्रत्येक वेळेस येसूर बनवत नाही बसत, एकदाच बनवून ठेवते एका बरणीमध्ये आणि जेव्हा पाहिजे तेव्हा थोडासा वापरते. येसूर टाकताना पण जास्त नाही टाकायचा. मी इथे या सर्व चिकनसाठी फक्त एक पोह्यांचा चमचाभरच येसूर टाकलेला आहे. येसूरला प्रत्येक भागात वेगवेगळं नाव असेल, पण आमच्या इकडे येसूरच बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात सांगा बरं. मधून चेक करत राहू की आपलं चिकन शिजलंय की नाही. रश्श्याची कन्सिस्टन्सी पण बघा एकदम कशी मापात झाली. आपल्या चिकनला तरी पण खूप छान आलेली आहे. आणि आपलं आजचं चिकन हे प्युअर गावरान कोंबडीचं आहे आणि गावरान कोंबडीची चव म्हणजे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि आपलं चिकन शिजून झालेलं आहे तयार. चला बरं आता जेवणाची तयारी करा पटापटा. मस्त एका ताटामध्ये कांदा लिंबू कापून घेऊ, एका वाटीमध्ये पांढरा रस्सा काढून घेऊ आणि एका प्लेटमध्ये खूप सारं चिकन घेऊ आणि त्यासोबत गरमागरम बाजरीची भाकरी. आहा, बघून तोंडाला पाणी सुटलंय की नाही तुमच्या? आता यावर कसा ताव मारायचा हे काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि तुम्ही बघा चिकनला तरी किती छान आलेली आहे आणि आपला पांढरा रस्सा पण किती छान दिसतोय. पांढरा रस्सा सूपसारखा चमच्याने नका खाऊ, डायरेक्ट वाटी तोंडाला लावायची, त्यानेच खरी चव येते. Bye bye.